ही मंदिर जागृत कार्तिक स्वामीच्या हातानं स्थापना झालेली आमच्या लहानपणचं मंदिर आहे. ही मंदिर कुठं आहे नवसाला पावणारं, हे कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि नवसाला पावतंय मारुती, तुम्ही कुठं जरी असलाव तरी तिथं जरी नवस बोलाव तरी नवस पावतो. आणि नवस फेडायला झाल्यानंतर तुम्हाला नवसाला फेडायला मारुतीला यायचं आहे तर कसं यायचं? ही धाराशिव जिल्ह्यामध्ये तालुका कळंब, पाडे पिंपरी शिराढोणच्या जवळ दोन किलोमीटर तीन किलोमीटर अंतरावर गाव आहे. तर लांबून पण लोक नवसाला पावणारा मारुती म्हणते. तर ह्याचा पहिल्या एक आमच्या लहानपणचा चमत्कार, आम्ही येळभर ह्या मंदिरावर खेळायचं बागडायचं आणि संध्याकाळी एखादा जर बाहेर परगावून माणूस आला, त्याला माहीत नसलं तर ही पारावर वरी जर झोपला तर वरी झोपू देत नव्हता मारुती. त्याला सकाळी बघितलं तर ही पाराच्या खाली कडाला येऊन झोपलेला असायचा. तिनं दुसऱ्याला सांगायचं, मी वरी झोपलो होतो पण मी खाली कसं काय आलो. मारुती वरी झोपू देत नव्हता. काही इटाळा चंडाळाचे जर काही झालं तसं लक्षण तर मंदिराच्या पाठीमागे एक भलं मोठं झाड होतं पिंपळाचं. त्या झाडाला जाळ लागायचा, धूर निघायचा आणि तसं जाळ लागून धूर निघून निघून ते झाड जळून गेलं. तर ते झाड आता परत संपून गेलं, मोठं झाड होतं. जसजसे काही काही दोष येतील तसे ते झाड वाळून गेलं आणि झाडाचं पुन्हा दुसरं झाड तिथं यायला होईल. पण या मंदिराचं आता जीर्णोद्धार म्हणून आता ह्या जागी दुसरं मंदिराची शिखर आणि मंदिराचे बांधकाम चालू आहे. ह्याच्यामुळे आता ही मंदिर तुम्हाला फक्त फोटोमध्ये व्हिडिओमध्येच राहिलेलं आहे. आता ह्याच्या जागी आपल्याला भव्य मोठं मंदिर तुम्हाला बघायला भेटेल तुम्ही जर आलात तर. आमच्या लहानपणी ह्या मंदिराच्या समोर असा सभामंडप नव्हता, काही नव्हता, असं मोकळी जागा होती खेळायला. त्या मंदिराची एक गोटी आहे. ती गोटी काही कार्यक्रम असला तर गोटी उचलायची काही लोक हातानं, काही लोक पायानं उचलायचे मिचकीत धरून. तर ती गोटी तुम्हाला तिथं दिसते पायरीच्या बाजूला. ती गोटी भरपूर मोठी आहे, वजन किती आहे ती काही सांगितलेलं नाही. असं ह्या मंदिराचा जुना पंचवीस तेवीस वर्षे जुना फोटो आहे. आता आपल्याला ही मंदिर फक्त व्हिडिओमध्ये फोटोमध्ये दिसणारे आहे. ही मंदिराचं बांधकाम सर्व पाडलेलं आहे. म्हणून जे जे काही कुणाची अडअडचणी काही असो, नवसाला पावणारा मारुती म्हणून तुम्ही नवस करून त्या मारुतीला नवस तुमचा पूर्ण झाल्यानंतर तुम्ही नवस फेडायला येऊ शकता. तुम्ही घरी बसून सध्या नवस बोलू शकता, हे मारुतीराय आमचं असं असं काम होऊ दे, असे असे काही अडचणी आहेत ते दूर झाल्यानंतर तुम्हाला येऊन आम्ही भेटू, दर्शन करू, काय असेल ते तुम्ही बोलू शकता. दुसरा एक चमत्कार ह्या मंदिराचा असा आहे, काही बाहेरगावून आलेले दुसऱ्या समाजाचे लोक वरी चढत नव्हते. मग गुरुवांना सांगितलं वरी जात नाहीत काही, तर ते म्हणजे ऐकले नाहीत. नारळ पाया पडून गेले. आणि टाकीचं काम चालू होतं. टाकीचं काम चालू असताना झोपडपट्टीवर ते टाकी चढवायला गेले, वरी बांधकाम चालू होतं. तर चमत्कार असा झाला की चार वाजता सर्व बांधकाम वरी चढविलेलं, टाकीचं काम केलेलं आणि माणसं चार वाजता साडेचारला बांधकाम बी पडलं आणि माणसं टाकीहून खाली पडले. पडल्यानंतर त्यांना समोर मारुतीच दिसला. मारुती दिसल्यानंतर त्या मारुतीची माफी मागून खालून पाया पडून परत म्हणले आम्हाला मारुतीने वाचवलं. असे एक आमच्यासमोर घडलेल्या घटना आहेत ही सर्व. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. व्हिडिओ आवडला तर परत मध्ये दुसऱ्याला पाठवा. राम राम.